G. N. Saibaba आणि इतरांच्या दोषमुक्तीला राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयामध्ये तातडीनं आव्हान दिलंय. मुंबई हायकोर्टाच्या निर्णयाला राज्य सरकारनं आव्हान दिलंय. या घडीची ही सगळ्यात मोठी बातमी. नक्षलवाद प्रकरणी G. N. Saibaba आणि इतर काही जणांची निर्दोष मुक्तता मुंबई हायकोर्टानं केलेली होती, पण हायकोर्टाच्या या निर्णयाला सरकारनं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलंय. अमेय राणे आपल्याला अधिक अपडेट देतील. अमेय.
प्रज्ञा, अपेक्षेनुसार राज्य सरकारनं तातडीनं या निकालाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलेलं आहे आणि उद्याच याची तातडीनं सुनावणी सुद्धा किंवा आज होण्याची शक्यता आहे. मात्र मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे न्यायमूर्ती विनय जोशी आणि वाल्मिकी मेनेझिस यांच्या खंडपीठानं आज आपला निकाल देताना ऑक्टोबर दोन हजार सतरा मध्ये नागपूर सत्र न्यायालयानं G. N. Saibaba आणि त्यांच्यासह इतरांना जे दोषी केलेलं होतं तो निकाल रद्द ठरवत त्यांना दोषमुक्त केलेला आहे. खरं तर G. N. Saibaba हे दुसऱ्यांदा मुंबई उच्च न्यायालयाकडनं दोषमुक्त करण्यात आले. यापूर्वी सुद्धा ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये त्यांना दोषमुक्त करण्यात आलं होतं, परंतु त्या निकालाला राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयात आव्हान देत तिथं स्थगिती मिळवली आणि पुन्हा याची सुनावणी घेण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं हायकोर्टाला दिले होते. त्यानुसार आजचा निकाल आलेला आहे. माओवाद्यांशी असलेले संबंध आणि तत्सम कारवाया या अंतर्गत G. N. Saibaba यांना तपास यंत्रणेनं अटक केली होती, परंतु गेल्या काही वर्षांपासून G. N. Saibaba हे नव्याण्णव टप्पे टक्के अपंग असल्यानं त्यांना इतर अनेक शारीरिक व्याधींनी ग्रस्त आहेत आणि ते व्हीलचेअरवर आहेत, त्यांना हलताही येत नाही. अशा परिस्थितीत त्यांना दोषमुक्त केल्याला राज्य सरकारनं हे पुन्हा एकदा आव्हान दिले. त्यामुळे खरंच हा मुद्दा राजकीय दृष्ट्या आणि राज्य सरकारच्या दृष्टीनं अतिशय प्रतिष्ठेचा त्यांनी केलेला इथं पाहायला मिळतोय. त्यामुळे पुन्हा एकदा हायकोर्टाच्या निर्णयाला राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलंय. आता सर्वोच्च न्यायालय या संदर्भात पुन्हा एकदा काय निर्देश देतं हे पाहावं लागेल आणि त्यानंतरच G. N. Saibaba यांची नागपूर कारागृहातून सुटका होण्याचा मार्ग मोकळा होतो का हे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशांवर अवलंबून असेल. प्रज्ञा.
अमेय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.